सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज एवढा का कमी येतोय? जय भवानी. पुणे महानगरपालिका आज आपण सर्वांनी पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपती आणि त्याचप्रमाणे दगडूशेठ गणपतीचा आशीर्वाद घेऊन आपल्या प्रचाराची सुरुवात केली, नारळ वाढवलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन झालं ते राज्याचे आमचे उद्योगमंत्री आणि पुणे जिल्ह्यासाठी विशेषतः लक्ष देणारे आदरणीय उदय सामंत साहेब, महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, शिवसेनेचं अस्तित्व आणि शिवसेनेची थोडीशी झलक एक माणूस किती दाखवू शकतो याचं उदाहरण असणारे धंगेकर साहेब, आपल्याकडे नव्यानेच आलेले पुणे शहरातील अतिशय प्रभावी नेते आबासाहेब बागुल, रमेशजी कोंडे, गेले अडीच तीन वर्ष या शहराची प्रभावीपणे धुरा वाहणारे माझे सहकारी मित्र नाना भानगिरे, उपस्थित सर्वच सन्मान नमेश बाबर, सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे सर्व उमेदवार, बंधू भगिनींनो आणि तरुण सहकाऱ्यांनो, एका ऐतिहासिक निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. ताई, मुद्दाम मी सांगतो, एक आठवण करून देतो. दोन हजार चौदा ते एकोणीस मी मंत्री होतो आणि त्यावेळेस उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना मी नेहमी विनंती करायचो की पुण्यामध्ये लक्ष द्या. मुंबईची निवडणूक असायची, त्यांचं लक्ष फक्त मुंबईकडे आणि पुण्यामध्ये कधीच लक्ष द्यायचे नाही. मी एकदा त्यांना विनंती केली होती, जाहीररित्या सांगतो की तुम्ही काही करू नका, ती जबाबदारी माझ्याकडे द्या. आणि पुणे शहरामध्ये खरं म्हटलं तर जय भवानी जय शिवाजी आणि भगव्याला पूरक शिवाजी महाराजांचा जन्म, संभाजीराजांचा जन्म, तीही पुण्यभूमी आहे आणि त्या विचारांशी आपली नाळ आहे. परंतु दुर्दैवाने त्यांनी लक्ष दिलं नाही. निवडणुका व्हायच्या, कधी कोणाला झेंडा दिला नाही, कोणाला काही दिलं नाही, वाऱ्यावर सोडून द्यायचे. पहिल्यांदा ही ऐतिहासिक निवडणूक अशी आहे की ज्याच्यामध्ये शिवसेनेचे बाळासाहेबांच्या विचारांचे खरं नेतृत्व करणारे आमचे मुख्य नेते माननीय नामदार एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही ऐतिहासिक अशी निवडणूक होते. आणि मी तुम्हाला सांगतो, शिवसेनेचं महत्व काय राज्यामध्ये अनेक मोठ्या नेत्यांनी सांगितले. सर्वसामान्यांना असामान्य बनवणारे कोण असतील ते बाळासाहेब ठाकरे, त्यांचे विचार आणि बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या पावलावर पाऊल चालू ठेवत आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना असामान्य बनवण्याचं पुण्याचं काम करणारे कोण असतील ते ते एकनाथराव शिंदे आहेत. आणि म्हणून तुम्ही समोर बसलेले आज सर्वसामान्य आहेत, सोळा तारखेला तुम्ही असामान्य असाल, मी तुम्हाला सांगतो. आम्हाला जरा मी तुम्हाला मुद्दाम आठवण करून देतो एकनाथराव शिंदेचं एक वाक्य. धंगेकर साहेब नेहमी दोन तीन वेळा एकनाथराव शिंदेंनी एक वाक्य बोललं होतं आपल्या सगळ्यांना, मला हलक्यात घेऊ नका. बरोबर ना? मी काही लोकांना युतीसाठी आम्ही प्रयत्न केले, शेवटपर्यंत प्रयत्न केले, शेवटच्या दिवशी साडेबारा वाजेपर्यंत प्रयत्न केले. आम्ही फोन करतोय, रिस्पॉन्स नाही, उत्तर नाही, एवढा अहंकार. आणि म्हणून मी आज सांगतो, निश्चितपणे आमचं आमचे नेते, आम्ही सर्वच जण माननीय पंतप्रधान नरेंद्र यांच्यावर मोदी यांच्यावर प्रेम करणारे, श्रद्धा असणारे लोक आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांना देखील तेवढ्याच प्रेमाने आमच्या मनात श्रद्धा ठेवणारे लोक आहोत. परंतु खालच्या स्थानिक नेत्यांनी एवढा हलक्यात घेतलंय ना, तुम्हाला त्याची प्रचिती सोळा तारखेला येईल की केवढी मोठी चूक त्यांनी केलेली आहे, निश्चितपणे येईल. मला वाटते धंगेकर की कोणीतरी बोललं होतं की आम्ही एकशे पासष्ट जागा जिंक लढणार आहोत. आता लढणार आहोत बोलायला काय हरकत आहे, नेते आहेत ते. त्यांनी बोललं की पुण्यामध्ये आम्ही एकशे पासष्ट जागा लढणार आहोत. लगेच मिरची लागली. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी बापू ऐकलं, एक नेता म्हणतो एक जागा असणाऱ्यांनी एकशे पासष्ट जागा लढणाऱ्याची भाषा करावी. अरे काल तुम्ही नेते झालेला आहात, अजून परिपक्वता नाही तुमच्यामध्ये. मी त्यांना सांगू इच्छितो, एकोणीसशे ब्याऐंशी साली भाजपच्या पार्लमेंटमध्ये किती सीट होत्या जरा अभ्यास करा.
दोन फक्त लोकसभेच्या सीट होत्या, एक मेहसाणामधून आणि एक आंध्र प्रदेशमधून रेड्डी म्हणून. दोन सीटवरून कर्तृत्ववान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री या सर्वांच्याच प्रयत्नातून देशाची सत्ता, राज्याची सत्ता मिळवली. म्हणून स्थानिक नेत्यांनी चुकीचा माज करू नये. निश्चितपणे पुढचा काळ हा याचं उत्तर देईल. आम्ही ठरवलंय, आम्ही कुणावरही टीका करणार नाही, पण आमची अपेक्षा ही आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका, उघडपणे बोलू नका. तुम्ही एक जागेचा एकशे पासष्ट जागा लढणार असं बोलताना तुम्ही दंगेकरांना नाही बोलला, तुम्ही एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेला बोललाय. आम्ही नाही सहन करणार, प्रामाणिकपणे सांगतो. आणि म्हणून मित्रो, ही ऐतिहासिक निवडणूक आहे. एकनाथराव शिंदे सारखा एक तगडा नेता आपला आपल्या पाठीशी आहे, त्यांचं काम आपल्या पाठीशी आहे. अडीच तीन वर्षामध्ये त्यांनी मुख्यमंत्री असताना जी कामं केली ना, ती कामं सत्तर वर्षात झाली नव्हती, अशी अद्वितीय कामं त्यांनी केली. ती लोकांपर्यंत पोहोचवा. का कोणी सत्तर वर्षात विचार केला नव्हता? मी जाहीरपणे सांगतो, राज्याच्या तिजोरीतून शेहेचाळीस हजार कोटी रुपये दरवर्षी आपल्या लाडक्या बहिणींना देणारा नेता जर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर कुणाची ती हिंमत नव्हती. आणि म्हणून खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कोण असेल तर ते एकनाथराव शिंदे असते. ते मुख्यमंत्री झाले आणि करोनामध्ये सगळी बंद असलेली देवळे देवळं आणि संपूर्ण फेसबुकवरून चालणारा राज्यकारभार त्यांनी बंद केला. सगळी देवळं उघडी केली, सगळे सणसूद चालू केले हंडीपासून, आणि पुन्हा एक माहोल असा केला की लोक करोनाला विसरून गेले. हे त्यांचं नेतृत्व आहे. आज मुंबईमध्ये तुम्ही जाऊन बघाल तर रात्रीचं जर तुम्ही कोस्टल रोडवरून गेला ना तर तुम्हाला वाटेल तुम्ही कुठच्या तरी वेस्टर्न कंट्रीमध्ये किंवा दुबईमध्ये फिरताय की काय. तो कोस्टल रोड पूर्णपणे केला गेला, समृद्धी मार्ग पूर्णपणे केला गेला. होय, दोघांचं महत्व आहे त्याच्यामध्ये, पण निश्चितपणे एक्झिक्युशनमध्ये कार्यकारी पदावर बसून त्यांनी ते काम केलं आणि म्हणून मुंबईची देखील आज एवढी मोठी प्रगती झाली आहे. आता उदय सामंत साहेबांनी सांगितलं, आम्ही देवळात बसलो होतो त्यावेळेस दगडूशेठ हलवाईचे जे ट्रस्टीचे प्रमुख आहेत त्यांनी पहिल्यांदा आम्हाला सांगितलं की हे मुख्यमंत्री असामान्य, सर्वसामान्य माणूस आहे पण असामान्य माणूस आहे. आम्ही अनेक वेळा मागणी केली होती, ट्रस्टच्या पाठीमागे असणारी थोडीशी जागा ही सरकारने आम्हाला द्यावी. नाही दिली होती कोणी, पण फक्त त्यांना एका शब्दात विचारल्याबरोबर त्यांनी निर्णय घेतला आणि ती जागा ताबडतोब दगडूशेठ हलवाई ट्रस्टला पाठीमागची जागा दिली. अनेक निर्णय असे आहेत, अनेक, की ज्याच्यामध्ये आज फक्त त्यांच्या चेहऱ्यावर लोकांपर्यंत त्यांची कामं जर तुम्ही आम्ही पोहोचवली तर लोक तुम्हाला मतदान करतील, धनुष्यबाणाला मतदान करतील आणि तुम्ही निश्चितपणे नगरसेवक व्हाल. टीका करण्याऐवजी मगाशी देखील मी म्हटलं की बा ठीक आहे, आतापर्यंत सगळ्या पक्षांना संधी दिली, शिवसेनेला आज तक आज तक संधी मिळाली नाही. त्याचं कारण पुणेकर नव्हे तर त्याचं कारण आमचे नेतेच होते. आणि म्हणून पहिल्यांदा आज अशी परिस्थिती आहे की पूर्ण ताकदीने शिवसेना आमच्या या तरुण सहकारी मावळ्यांसह इथे उतरलेले आहेत आणि पुणेकर जनता इतरांना जशी संधी दिली तशी एकदा जर शिवसेनेला संधी दिली तर कर्तृत्व काय असते हे जे एकनाथराव शिंदेंनी गेल्या तीन वर्षात दाखवून दिलंय त्याची प्रचिती आतापर्यंत वेगवेगळ्या योजनांमधून पुणेकरांना आलेलीच आहे. पण डिसिसिव्ह पॉवर, निर्णयात्मक शक्ती जर त्यांनी दिली तर त्याच्यामधून निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम पुणे शहरासाठी करता येईल. किती प्रश्न आहेत, मोठ्या मोठ्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी का नाही पाण्याचं काम आज तगायत पुण्याला परफेक्ट पाण्याची योजना का झाली नाही? किती वर्ष चालले आहे हो एल एन टीचं काम तुमचं? किती वर्ष सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, घनकचरा व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय? दोन चार तुमच्या कार्यकर्त्यांना पोचण्याचा धंदा आणि खजिना आहे, आहे की नाही? वॉटर रिसर्च रिसायकल करून पुण्याला, पुणे शहर पूर्ण पाणी पिण्यासाठी जास्त लागताय तर ते वाहून जाणारं पाणी व्यवस्थित ट्रीटमेंट करून जर नदीमध्ये सोडून जर उचलून जर शेतकऱ्यांना दिलं तर ज्या शेतकऱ्यांसाठी धरणं बांधले त्यांना देखील न्याय दिला जाईल. परंतु सत्ता असताना देखील आपल्या हातून हे घडलं नाही. काळजीने जे काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही. आणि म्हणून अनेक विषय आहेत तिथे, या सर्व विषयांवर जर न्याय द्यायचा असेल, या सर्व विषयांना जर मार्ग काढायचा असेल तर निश्चितपणे निश्चितपणे आपल्याला पुणेकरांनी ही संधी द्यावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण पुणेकरांना करतो. एकदा जाता जाता सांगतो, तुमचा आत्मविश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा काय आत्मविश्वास. माझं मोठेपणा म्हणून नाही, पण एक उदाहरण म्हणून देतो. दोन हजार आठ साली पंचवीस वर्षानंतर मी पुरंदरला आलो. माझा जन्म पुरंदरच्या एका खेड्यात वाडी वस्तीवर शिवतारे गोठ्यावर झाला. बारावी नंतर मी मुंबईला गेलो, इंजिनियर झालो, उद्योगपती झालो. दोन हजार सात आठ साली मी आलो. ज्यावेळेस मला लक्षात आलं की खऱ्या अर्थाने काय आयुष्यात जर कमवायचं असेल तर फक्त कमाई नव्हे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येण्यासाठी आपल्याला दिलेली बुद्धी आणि ताकद वापरावी या हेतूने मी जेव्हा पुरंदरला आलो, पुरंदर आपल्याला माहिती आहे, बारामतीतला एक मतदारसंघ, सगळ्या पवार साहेबांचा गड, अनेक नेते, दादा जाधवराव बत्तीस वर्ष आमदार, आणि अशा पर परिस्थितीमध्ये एकही माझ्याकडे ग्रामपंचायत सरपंच नाही, सदस्य नाही, तालुका पंचायतचा सदस्य नाही, जिल्हा परिषदेचा सदस्य नाही, कोणी नाही. एक व्यक्ती माझ्याबरोबर फक्त उभा राहिला, तालुका प्रमुख दिलीपबाबा यादव. आत्ताच एक चोवीस तारखेला ते गेले. एक माणूस, त्यांनी माझी ओळख करून द्यायची गावात, आणि मी पुरंदरवर झालेला अन्याय, पुरंदर म्हणजे आम-, आम्हा, आम्ही ज्यांना मतं देतोय त्यांनी आपल्यावर काय केलं याची जाणीव करून दिली. आणि त्या जाणीवेतून एक वर्षाच्या आत बत्तीस वर्ष आमदार असणाऱ्या व्यक्तीचं डिपॉझिट गेलं. एन सी पी त्यांचा सिटिंग आमदार असताना ती जागा गेली. शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या विचाराला जेव्हा एखादा आश्वासक चेहरा मिळतो त्यावेळेस लोक त्याच्या पाठीशी उभे राहतात. आणि म्हणून सव्वीस हजार मताच्या मताधिक्याने मी निवडून आलो. आश्चर्य होतं सगळ्यांना. तोच तेच उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही स्वतःला कमी समजू नका. होय, ही निवडणूक मी ल-, जिंकणार म्हणजे जिंकणार. रात्रंदिवस तेरा पंधरा दिवस तुम्हाला काम करायचंय. सकाळी सहाला उठलं पाहिजे, प्लॅनिंग केलं पाहिजे. ताई, आपल्याला एक्केचाळीस प्रभागामध्ये निरीक्षक आम्ही देण्याचं प्लॅनिंग करतोय. एक्केचाळीसशे एक्केचाळीस प्रभागामध्ये दोन तीन सिनियर लोक आम्ही देऊ ताईंच्या माध्यमातून, आणि त्यांनी त्या प्रभागात राहून तुम्हाला सर्व मदत करणे, चौकसभा असतील काय असतील, बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवणे, त्या त्या प्रभागातील असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही मांडून त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, चौकसभा झाल्या पाहिजेत.
तर लोकांना कळेल की निव्वळ भगवा घालून हा माणूस इथे आलेला नाहीये, हा माणूस आपले प्रश्न सोडवण्यासाठी समर्पित भावनेने काम करण्यासाठी एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आलेला आहे. त्याला साथ दिली पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे, तर आपलंही भलं होईल. वेगवेगळ्या सोसायटी असतील, आठ आठ दहा दहा कॅम्पस असतील, काय असतील, आउटस्कटला असणाऱ्या संपूर्ण मोठ्या सोसायटी असतील, त्या प्रत्येक सोसायटीच्या चेअरमनकडे गेलं पाहिजे. वैयक्तिक संपर्क तुम्ही साधला पाहिजे. चार जे लोक आहेत, मला फक्त मत द्या असं नाही बोललं पाहिजे, धनुष्याला मतं द्या, सगळ्या चारही धनुष्यांना मतं द्या. आम्ही सगळे एकत्रितपणे काम करतोय. कोण एखादा माणूस कमी असेल, एखादा माणूस जास्त असेल, पण तो एक शिवसैनिक आहे, लक्षात घ्या. एखादी व्यक्ती जास्त खर्च करू शकेल, एखादी व्यक्ती तेवढी धावपळ नाही करू शकणार, पण बरोबरचा आमचा तो सहकारी आहे, शिवसेनेचा सहकारी आहे, शिवसैनिक आहे, त्याला माझ्याबरोबर मी नगरसेवक करणार ही भावना प्रत्येक प्रभागामध्ये चारही लढणाऱ्या नगरसेवकांना असायला हवी. अशा प्रकारची विनंती मी आपणा सगळ्यांना करतो. जे चित्र आज मी दोन्ही मंदिरामध्ये पाहिलंय ना, थोडा सिक्स सेन्स असणारा आणि मनकवडीपणा असणारा, गोठ्यावरून बिना चप्पलचा जाऊन मुंबईत आपलं साम्राज्य उभा करणारा एक नेता आहे मी. सिक्स सेन्स, भिंतीच्या पलीकडे पाहण्याची सवय. मी तुम्हाला आज सांगतो, निर्णायक जेवढे आपल्याला हलकं घेतलंय ना, त्या सगळ्या लोकांना पश्चाताप होईल. अशा प्रकारची निर्णायक क्षमता तुम्ही निर्माण करू शकाल. मोठ्या प्रमाणामध्ये आपले नगरसेवक होतील आणि हा भगवा डौलाने पुणे महानगरपालिकेवर एका स्वाभिमानाने उभा राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सांगतो, आत्मविश्वास ठेवा, दिवस रात्र काम करा, लोकांना विश्वासात घ्या, कुठच्याही कार्यकर्त्याला कमी जास्त लेखू नका. आपला एखादा कार्यकर्ता असेल, आपणच जर त्याला वाईट बोललं तर कसं झालेल? आपण प्रत्येक कार्यकर्त्याला चांगलाच आहे, वाईट गुण बाजूला ठेवून चांगले गुण आहेत तेवढं लक्षात घ्या आणि त्या कार्यकर्त्याला पुढे काम करायला लावा. निश्चितपणे काम होईल. पंधरा वीस दिवस उदय सामंत असतील, ताई असतील, मी असेल, पूर्ण वेळ आम्ही देणार आहोत, पूर्ण वेळ. आणि तुम्हाला कोणाची गय करण्याची किंवा तुम्हाला कोणाला घाबरण्याची फिरण्याची जराही चिंता नाही. विजय बापू शिवतारे आणि आम्ही सर्व शिवसैनिक आपल्या पाठीशी चोवीस तास असू एवढंच आपल्याला ग्वाही देतो आणि एकत्रितपणे चौघांनी वेगवेगळ्या एरियामध्ये काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. सोळा तारखेला असामान्यातून सामान्यातून असामान्य होण्याचं भाग्य आपलं आहे. निश्चितपणे आपली कुंडलिनी जागृत करा आणि काम करा. देव गणपती बाप्पा आपल्याला यश देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.